माका नको तुका.
माका नको माका. चला चला बाजूला.
गाईज बघा दिवेशने काय केलंय माझ्यासोबत. Hello guys, good morning and welcome back to our channel Harshada Divesh Vlogs. आणि जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज गाईज आधी जाऊन सबस्क्राईब करा, मग आपण पुढचा ब्लॉग बघूया. <laughs> आणि तुम्हाला आज आम्ही घेऊन चाललेलो आहे, कुठे चालले आपण Divesh? By the way, where are you?
आठवत नाही मला. शिवथरघळ. शिवथरघळ,
Famous ठिकाण आहे बोलताना बोलतो आठवत नाही.
शिवथरघळ असं नाव आहे, कन्फ्युज आहे मी त्याच्यामध्ये नावामध्ये.
तो काय जे रोजचं आहे, आम्हाला माहित नसतं आम्ही कुठे चाललोय ते. आणि आम्हाला आता सांगते जरा सर्च करणार गुगल ह्याच्यामध्ये मॅपमध्ये.
मी नावामध्ये कन्फ्युज आहे.
Shut up. आणि मला सांगताना सांगतो की एकदम फेमस ठिकाण आहे म्हणून.
फेमसच ठिकाण. Ninety nine point ninety nine percent मी बरोबर आहे मी जे बोलतोय ते.
शिव तल
तर टी ए बरोबर आहे ना?
शिवथर घल शिवथार घाल शिवथर घल.
शिवथरघळ बरोबर आहे.
क्लोज दाखवते पण क्लोज.
हा, नऊ वाजता चालू होणार, म्हणजे नऊ नाही वाजले.
ठीक आहे, तर आम्ही चाललेलो आहे शिवथर घल. शिवथर घल, घल आहे घल दिसतंय मराठी.
घळ. घळ आहे घळ. अरे घळ बोलतात ते. तळ कसं इंग्लिश मध्ये लिहिणार सांग तुम्हाला.
तर आम्ही चाललेलो आहे शिवथर घळला. हे खूप मस्त प्लेस आहे आणि तुम्ही हा ब्लॉग नक्की पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल खरंच. तिथे एक मस्त तिथे मस्त वॉटरफॉल आहे आणि एक मंदिर पण आहे.
हिंदी ब्लॉग तसं पण देणार आहे.
ऑलरेडी आपल्याला लेट झालाय कारण की आम्ही निघणार होतो आठ वाजता आणि it's eight forty nine. So दिवेशमुळे late झाला, दिवेश लेट उठला कारण. सो आम्हाला रात्री यायला किती लेट होईल काहीच आयडिया नाहीये.
लेट उठून माझी तयारी पहिली झाली.
Shut up. So आम्हाला रात्री यायला किती वेळ लागेल आम्हाला काहीच आयडिया नाही. सध्या तरी आपण निघूया कारण की खूप लेट झाले आणि तुम्हाला आम्ही पूर्ण रस्ता दाखवू किती भारी भारी. आता तर पावसाळ्यामध्ये खूप भारी वाटत असणार आहे. आणि मग तिथे गेल्यावर ऑफिस दाखवू की तिथे काय काय आहे बघण्यासारखं ते. गाई माझा आवाज येतोय की नाही माहित नाही तुम्हाला, कारण मी आता दिवेशची हवा चेक करतोय.
माझी नाही गाडी,
करून झाली की आम्ही आता पुढे जाऊ.
बाईकची.
तर का केला लांब कॅमेरा गाईज? कारण की जाडा दिसतो, जाडा
तोंडात येतोय पूर्ण, तोंडात येतोय पूर्ण कॅमेरा. असं कुठे हेल्मेट मध्ये घालतात का कॅमेरा?
जाडा बघा जाडा.
तो
No body shaming, sorry.
जसं की सांगितले, आता आपण चाललोय शिवथरघळला. आता इथून माझ्या मते तरी तीन तास लागतील अजून. तो आम्ही हुशार आहे ना, आम्हाला ऑलरेडी भरपूर लांब आहे, तरी पण आम्ही लेटच निघालोय.
आम्ही नाही. हा मला काल काय बोलला, आपण निघायचं आठला. आठ म्हणजे ऍक्च्युली ऑलरेडी लेटच आहे.
सो बस चाललोय शिवथरघळला, जे की आहे कोकणात. परत एकदा आपण कोकणातच चाललोय.
कोकणात आहे.
हे पण कोकणात आहे बाय the way. हा एक रस्ता खूप खूप अजून पेंडिंग आहे, हा काय होतच नाहीये. म्हणजे अजून आता मी बघून सुद्धा अजून दहा सात आठ वर्ष तरी झाली असतील. तो हाच रस्ता एक पेंडिंग आहे. बाकी सगळा जरा आता नॉर्मलाइज होतोय रस्ता, म्हणजे झालाय बऱ्यापैकी, पण हा रस्ता अजून झालाय. त्यामुळे इकडेच काय तो वेळ होतो. पूर्ण चिखल, रस्ता होत नाहीये, गाड्या अशा जीवावरती चालवायच्या आपल्या स्वतःच्या. तो हा आहे पाली फाटा. अं, फक्त इथे इथपर्यंत येईपर्यंत फक्त एकदाच रस्ता मला खराब भेटलाय. तो जे लोक निजामपूर मार्गे वगैरे येतात त्यांनी यायची गरज नाहीये, कारण अं, तेवढासा रस्ता खराब नाहीये, नॉर्मल आहे. आणि आज आम्हाला ट्रॅफिक पण नाही भेटलंय.
आपण आता इंदापूरला पोहोचलोय.
कोस्टलला जायला रस्ता आहे, कोस्टल रोड कोकणातला,
जिथून दिवेशने ह्याच्या आधी ट्रॅव्हल केलेलं आहे.
महाराष्ट्रातला सगळ्यात सिनिक रूट आहे, सिनिक रूट.
हा, बट दिवेश ने लग्नाच्या आधी ट्रॅव्हल केलेलं, तेव्हा तो व्लॉगिंगचं करिअर, <laughs> जेव्हा तो व्लॉग करत नव्हता, कारण की तेव्हा मी नव्हती भेटली ना त्याला. हा हा हा. तो आता माझ्यासोबत व्लॉग करतो.
हम्म आम्ही लेट निघाल्यामुळे आम्हाला अजिबात गर्दी ता- तेवढीशी मिळत नाहीये, त्यामुळे चांगलं आहे. फक्त आता येताना आम्हाला काही मिळू दे नको म्हणजे झालं बस.
त्याला काहीतरी फायदा झाला लेट निघाला. आता आपण थोड्याच वेळामध्ये माणगावला पोहोचणार आहे.
तिकडे बघू आता ट्रॅफिक आहे की नाही.
माणगावला मोस्टली असतं ना ट्रॅफिक?
काय रे मारत काय अंगार येत होता. हो, नेहमीप्रमाणे माणगाव मध्ये आलोय आणि ट्रॅफिक आहे. परंपरा, प्रतिष्ठा आणि अनुशासन नेहमीच नेहमीच असते इथे गर्दी. तरी आज थोडीशी कमी आहे पण आहे. तो आपण आता बाईक वरती असल्यामुळे जबरदस्त तापतोच तापतोच चाललोय.
आणि बाईक हा, बाईक असल्याचा फायदा बघा.
बिचारा गव्हर्नमेंट इथे ना ब्रिज बांधायला पण घाबरतो. त्याला ब्रिज बांधायला घेतला आणि किती अजून ट्रॅफिक होईल. खऱ्यातला दिसत नाही.
प्रकारे आपण बाजूबाजूला गाडी काढून पुढे आलेलो आहे. सुखरूप बाहेर पडलोय.
जुन्या हायवेने जात जात होते ना पहिल्यांदा, त्यांच्यामध्ये अजून एक दहशत होती, एक अजून एका जागेची, वडखळ नाका. ज्यांना माहिती आहे त्यांनी लाईक करा. वडखळ नाक्याची झाली काय एक दहशत होती.
लाईक करा आणि कमेंट करा.
लाईक पण करा आणि कमेंट पण करा. तिकडे समजा ट्रॅफिक लागलं तर झालं मग कल्याण. आता जो रस्ता बनवलाय तो तर काय ठीक चांगला आहे, पण जो आधी रस्ता होता ना सगळ्यात अगोदर, म्हणजे इथून आधी तरी पण दहा बारा वर्षापूर्वी आधीचा जो रस्ता होता, काय रस्ता होता, मस्त पैकी मस्त, दोन्ही साईडने झाडं होती, छान सावली पडायची. आता जा आता जसा रस्ता आहे ना हा, तसाच पूर्ण गोवापर्यंत आणि कणकवलीपर्यंत रस्ता होता तो. तिकडे गाडी चालवायला पण मस्त वाटायचं. पण आता खूपच काही विचित्रच करून ठेवलंय रस्त्याचं. ठीक आहे, म्हणजे दोन्हीकडे आहे चांगलं, पण ते तो जरा जास्त चांगला होता असं माझं मत आहे. अजून कोणाचं काही मत असेल तर सांगा बाबा.
महाड एस टी लाल परी
लाल परी लाल परी लाल परी लाल परी परी लाल.
लाल परीला फॉलो करूया आपण. चल, let's follow लाल परी नाव.
ही नवीन वाली लाल परी यात मजा नाही.
जुनीवाली ते एकदम प्रॉपर वाटायची आणि बाजूने गेली की धाड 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 अख्ख्या जगाला कळायचं लाल परी आली. केवढी ती आणि धुळाटलेली असायची, डेंजर. पावसात तर भारीच वाटायची आंघोळ केल्यासारखी.
तो जर तुम्हाला यायचं असेल इकडे तर हा आपला मुंबई गोवा हायवे आहे आणि हा आहे तो भोरफाटा. ओके, तर भोर फाट्यावरून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे. सो आता आपण चाललो तिकडे. भोर फाट्यावरून लेफ्ट घ्यायचं इथूनच. ठीक आहे.
काय मग कसं वाटतंय?
माझा अवतार बघा काय झालं मागे बसून.
मजा येते की नाही?
मजा तर येते आहे, पण आता मला एक्साइटेड आहे मी की आपण कधी पोहोचणार.
हम्म. पोचू पोचू, अजून थोड्या वेळातच पोहोचणार. इथून काहीतरी अजून एक अं, वीस बावीस किलोमीटर आहे. सो लवकर लवकर जाऊ, कारण खूप लेट झालंय ऑलरेडी. आता वाजले सव्वा बारा. चला. तो हा इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि इथून सरळ सरळ जायचं. रस्ते चांगले झाले आहेत जरा जरा. हा पोहरला जाणाराच रस्ता आहे. हा डायरेक्टली कनेक्ट करतो आपल्या ह्याला पुण्यात. ते कधी
वाव, एकमेकांना क्रॉस केलं त्यांनी.
मस्त वाटतंय.
ते गाणं कुठलं?
डौल मोराच्या मानसावर. असा रस्ता दिसल्यावरती मला गावचीच आठवण येते. आता काहीच दिवस राहिलेत गणपतीसाठी, मग सगळे चाकरमाने आपल्या गावाला जातील, मस्तपैकी मजा, ते दहा दिवस जगतील पूर्ण वर्षभरासाठी. सो मजा येते. हा पावसाळा ऋतू ऍक्च्युली खूप आवडतो मला, कारण गणपती असतो त्याच्यामध्ये. असं बहुतेक जणांचं मत असेल, माझ्या एकट्याचं नाही. मला याला साईड तर जाऊ दे बाबा. तो मी तरी सध्या दिवसच मोजतोय. आणि मेन गोष्ट, जसं की तुम्ही रील बघितलं असेल, आमच्या दोन्ही पण येताना आणि जाताना दोन्ही पण रेल्वेच्या तिकीट कन्फर्म झालेले आहेत. त्यामुळे आम्ही नो टेन्शन सुखी आहोत सध्या. नो टेन्शन आहे आता एकदम. फक्त आता गणपतीची वाट बघतो. बाकी तोपर्यंत काय हा नजारा बघा, छान आहे.
सो गाईज, आम्ही अजून पण नाही पोहोचलोय, पण आम्ही पोहोचू लवकरच आता. I think may be पाच मिनिटात,
पाच मिनिटात पोहोचून जाऊ.
पाच मिनिटामध्ये पोहोचून जाऊ. जस्ट दोन मिनिटं इथे थांबलेलं, जरा नजारा मागे बघा, चांगला दिसत होता. अं, धबधबे थोडेसे लाईन मध्ये.
मस्त रांगेत रांगेत धबधबे आहेत मस्तपैकी.
हा, सो जरा वेळ इथे थांबलो आणि आता जाऊया पुढच्या वाटचालीसाठी.
हा, लवकरात लवकर आपली शॉर्ट पिकनिक आहे, आपल्याला लवकरात लवकर घरी जायचं आहे, अंधार व्हायच्या अगोदर.
Let's go, let's go mister Chavan. हा, इथून ऍक्च्युली भारी दिसत होतं रे.
हम्म.
हा तुला गेले.
होते की नाही आवरून? आपल्याला अजून जायचंय मंदिरात. हा इकडे मंकी बाबा. अच्छा, एका फ्रेम मध्ये दोन दोन माकड. दिवेश, एका फ्रेम मध्ये दोन दोन माकड. वाव, दोन नाही तीन पण आहेत. तिथे तिथे पण आहे.
हा ते काय एक काढतोय, एक व्हिडिओ काढतोय.
तीन आहे, तीन आहे, तीन. वाव, तीन माकड, भारी.
व्हिडिओ काढताना पण एक माकडे Selfie camera on.
ऐसा कैसे? <laughs> Let's go.
Finally आपण पोहोचलो इकडे, बघू शकता. इथून स्टेअरकेस चढून वरती जायचं. चला आता जाऊया पटकन. समोरच धबधबा आहे मस्त असा.
सो गाईज, चला वरती आधी आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया आणि मग बघू पुढे काय करायचं ते. आता मी वरती जातो.
हे आहे वाटतं.
भारी ना? बरोबर माझ्या मागे धबधबा आहे, एवढा मोठा आणि खूप जवळ आहे. आणि ही जी गुहा दिसते ना तुम्हाला, या गुहेमध्ये आतमध्ये मंदिर आहे.
हा
तो दाखवतो आम्ही तुम्हाला. पहिले दर्शन घेऊया.
हा
चल मागे जायचंय ना. हे बघा, आतमध्ये पूर्ण ही गुहा आहे. फ्लॅश मारलाय तर थोडं ब्लर दिसतंय. आणि इथून बाहेर पडायला आमचं दर्शन आता झालंय आणि दिवेश पुढे गेलाय, कारण इथे प्रसादचा टाइम आहे, तो आता संपेल, त्यामुळे तो पुढे गेलाय. चला आपण पण जाऊया. खिचडी संपली, जाऊ दे.
संपली की
अशा प्रकारे पहिलं भांडण झालेलं.
मी काय माझ्या
हाच भांडण चिडचिड करतो, पुढे जायचं, लवकर निघ लवकर निघ. मी एवढं धबधब्याचा आनंद घेते इथे.
मला व्हिडिओ पण काढून दिला नाही स्वतःच्याच मोबाईल मध्ये, स्वतःच्याच हातात मोबाईल आहे. मला व्हिडिओ एक तरी काढून दिलायस तू.
वाव, तोंड किती जाड वाटतं असं. असा हा अँगल भारी. ठीक आहे, घे. तर दिवेशला लागला कारण की त्याला व्हिडिओ काढायला देत नाहीये. सो हे घे घे. आमचं दर्शन वगैरे खूप भारी झालंय आणि वरती असं खूप पॉझिटिव्ह वाटत होतं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी होती.
हा. आणि अं, शिवाजी महाराजांचं आणि रामदास स्वामींचं जे नातं होतं ते पण आपल्याला वरती जाऊन समजतं, म्हणजे आपल्याला अनुभवायला पण मिळतं. त्यानंतर अं, श्री अं, दासबोध हा जो कुठे लिहिला, म्हणजे हा ग्रंथ जो लिहिला तो इथे लिहिला. अं, समर्थ रामदास स्वामी अं, सोळाशे एकोणसाठच्या अं, दरम्यान इकडे आले होते. सुमारे दहा वर्ष ते इथेच होते. आणि वरती अं, तिथे मंदिर आहे, त्याच्या मागेच एक गुहा पण आहे. त्या गुहेमध्ये बसूनच अं, दासबोधाची रचना केली. तर कल्याण स्वामी आणि रामदास स्वामी इथेच असायचे. त्यानंतर अं, ह्या घळीला त्यांनी नाव दिलं होतं सुंदर मठ म्हणून. त्या ह्याला सुंदर मठ पण बोलतात. शिवाजी महाराजांनी इकडे गणेशोत्सव जेव्हा त्यांनी अं, केला होता, म्हणजे गणेशोत्सव साजरी करत होते, तेव्हा शिवाजी महाराज पण इकडे येऊन गेले. तो शिवाजी शिवाजी महाराजांचे पण अं, पाय इथे लागले, चरण इथे लागले. सो खूप छान वाटलं इथे अं, येऊन. छान अं, आहे सगळी इकडे. अजून एक गोष्ट आहे की इकडे सगळीकडे ना अं, तारेचं कुंपण करून ठेवलंय, म्हणजे ग्रिलचं कुंपण करून ठेवलंय पूर्ण दरवाजांना वगैरे.
आणि दरवाजे पण आत गेले की बंद, बाहेर आला की बंद करायचं.
बंद, बाहेर आलं की बंद.
कारण त्याच्या मागे हे आहे की इथे खूप सारे अं, माकड आहेत, वानर आहेत.
माकडं आहेत. आता तुम्हाला अजून एक दाखवतो, एकदम भारी, एकदम भारी. मला काही दिसतंय का वेगळं चांगलंसं?
आता तिथं
आता दिसेल, आता दिसेल. हा बघा, हा झेंडा घेऊन बसलाय ना, मगापासून तिथेच बसलाय,
झेंड्याला सोडत नाही इथे.
झेंड्याला सोडत नाही. हा बघा,
आणि इथे बघ, इथे त्याची पिल्लं खाली. बाई, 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 बाई.
आणि इथे त्याची पिल्ल कुठे दिसताय ते बघा, <laughs>
अरे कुठे हा खेळतायत, मजा चालली आहे यांची. पिकनिकला आले, गेला कुठे?
खेळतायत खूप.
सो गाईस, आम्ही आता निघालो इथून आणि आता आम्ही जाणार आहे कुठे?
बघूया आता चांगल्या ठिकाणी कुठेतरी नेतो, काहीतरी चांगलं दाखवतो.
हा, तू कुठल्या तरी घाटात बोललेला जायचंय, वरंदे घाट.
वरंध घाट. तर वरंध घाटमध्ये आपण जाऊया. सध्या लय भूक लागली. आम्ही खिचडीच्या आशेवरती होतो, खिचडी नाही भेटली आम्हाला.
आता आम्ही काहीतरी इथे मका दिसतोय मला, खाऊया का?
नको नको
मका नको तुका?
माका नको माका. <laughs>
<laughs> Let's go guys. काहीतरी खाऊन घेतो, खूपच भूक लागली.
काय खायचं बोल.
बसून घेऊया.
हा, हे ना आतमध्ये.
तुझं घर आहे, <laughs> ये ना.
पिठलं भाकरी आहे, कांदा भजी आहे. काय खायचं?
एक पिठलं वगैरे, कांदा भजी.
हा, एक पिठलं भाकरी द्या आणि एक कांदा भजी द्या. मस्त आहे ना हॉटेल? खूप दिवसांनी मला ह्या ट्रिपची गरज होती खरंच मला. तुला पण ना?
मला तर खूप बाबा. आणि मी खरं सांगते तुम्हाला, मला एवढी सवय होती ना, म्हणजे मी सारखी सॅटर्डे संडे माझ्या मम्मीला तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये, मी सारखी फिरायची सॅटर्डे संडे, ही आउटिंग ती आउटिंग. तो थोडं ऑब्विसली आता थोडं कंट्रोल थोडं कंट्रोल करते. आणि तर आम्ही खूप दिवसांनी असं दोघं जण राईडला आलोय, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. आम्ही गावी गेलोय दोनदा तीनदा मध्ये, गावी जास्त गेलोय ऍक्च्युली आम्ही बाहेर जाण्यापेक्षा. तर तुम्ही ते कोकणची जर आमची सिरीज अजून बघितली नसेल तर तुम्ही जाऊ शकता आमच्या चॅनलवर, तिकडे सगळे आमच्या कोकणाचे ब्लॉग आम्ही टाकले, ते पण बघा. आणि दोघं राईडला असं खूप दिवसांनी आलोय, तर ते तुम्हाला
खूप सारी पब्लिक आली आता.
आम्हाला बघून आले. मी जोपर्यंत तुला बॅकग्राऊंड दाखवते ना, बॅकग्राऊंड भारी आहे एकदम, असं गावात आल्यासारखं फिलिंग येतो इकडे.
रामदास स्वामी ते त्याच्या.
हा, इकडे पण आहेत आणि इथे पण आहे. हा,
बाबू चल बाजूला. नाही जात.
ऑफ ऑफ रोडिंग पुढे पण असंच जरा. गाईज बघा दिवेशने काय केलंय माझ्यासोबत. मी त्याला बोलते तिथे रस्ता आहे तिथून जाऊया म्हणून, तरी त्याला इथूनच यायचं होतं. बोलतो पाण्यातून जर गेलेलं जास्त चांगलं. मी हे बघा, मी पूर्ण माखली.
मी पण मागलोय.
चप.
चला चला बाजूला बाजूला बाजूला.
हमको थोडीशी जगह दो.
हा.
त्यांना म्हटलं आम्हाला थोडी जागा द्या, वाईच जागा द्या वाईच.
कसा दिसतो माहितीये का? कसा दिसतो तुम्हाला पण दाखवतो.
मागे आमचा हा एक वॉटरफॉल आणि आणि आता जो पाऊस वगैरे पण लागायला स्टार्ट झालाय, त्याच्यामुळे बघू आता आम्ही इकडनं निघायचा विचार करतोय, कारण की आम्ही तिथे बसून थोडे फोटो वगैरे केले. जाऊया आपण घरी.
हर्षू आता उडी मारते मस्त एवढ्या ह्याच्यातून. हा हा अरे पुढे बघ. चला आम्ही आता इथून निघतो. मस्त वॉटरफॉल होता, मस्त वाटते. सो आता वाजलेत पाच वीस आणि आता इथून आम्ही निघतोय. आता बघूया किती वाजता आहेत. आणि हे आमचं ट्रायपॉड बघा, क्या बात आहे, <laughs> कोणी उचललंच नाही.
वाव, म्हणजे ते इतकं जुनं दिसतंय, इतकं जुनं तर कोणी घेतलं पण नाही ते आमचं असं ओरलं पण नाही.
बघ. सो आपण आता वरंधा घाटला लागलोय सुरुवातीला. बघूया आता सुरुवातच आहे, मी पण पहिल्यांदाच आलोय. बघूया पुढे पुढे.
सो आम्ही आता आहोत वरंधा घाटमध्ये.
आपला आजचं लास्टचं डेस्टिनेशन, इकडचं लास्ट प्लेस.
ओके, आम्ही इकडनं पूर्ण खालून, आता इथून दिसणार नाही, आता वरती आलोय. सो आम्ही इकडनंच टर्न घ्यायचा विचार, थोडं ठीक आहे, वर जाऊन आम्ही तिकडनं मग टर्न घेऊ, ठीक आहे.
दाखवतो वरून, वरून दाखवतो ना.
देखिए देखिए लोगो, तुमच्यासाठी आम्ही इथे वरती आलोय. नाही म्हणजे आमच्यासाठी पण आलोय. सो हा आहे आपला पॉइंट, जवळून दाखवते थोडं. हा पूर्ण घाट आपण चढून आलेलो आहे. आता दिसेल.
हे बघ ना किती जवळ वाटतं आता डोंगर. चलो इथंच ये.
इथं आम्हाला आता घरी पोचायला किती वेळ लागेल काहीच आयडिया नाही आहे. आणि इथे आहे आमची पल्स.
सो गाईज, आम्ही हा ब्लॉग आता इथेच एंड करतोय, कारण की आता इथून हा आहे आपला अ, वरंडा ना.
हा, आता इथून आम्ही निघतोय घरी जायला. वरंधा घाट, वरंधा.
ओके, आता आपण वरंधा घाटामध्ये आहोत आणि आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतोय, कारण ह्याच्या पुढे आम्ही अजून तरी काय करणार नाहीये.
हम्म. हम्म.
आणि इथून आपण साधा सरळ घरी ना, इथून आम्ही आता डायरेक्ट जाणार आहे आमच्या घरी.
घरी.
तर आम्ही रस्ते वगैरे तुम्हाला ऑलरेडी दाखवून झाले. सो आम्ही आता आता काळोख पडायला आलाय, त्यामुळे तसं पण काही दिसणार नाहीये.
आणि रात्र होणार आहे आता, त्यामुळे काय दाखवणार नाही.
सो हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
हा, भेटूया नवीन कोणत्या तरी ब्लॉग मध्ये.
भेटूया
तो
पुढच्या भागात, आपलं पुढच्या भागात. हा मग,
तो आता भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. आता माहित नाही कधी ब्लॉग होईल, म्हणजे आता अजून तरी काही प्लॅन नाहीये पुढे. जे काय होईल ते आम्ही दाखवू. आणि अचानक झालंय, माझा तर कालच ठरलेलं, कालच, काल रात्री.
कारण की आमचा हा प्लॅन पण खूप अचानकच झालेला होता काल रात्री, की चला जाऊन येऊ जरा राईडला.
राईट.
सो माहित नाही आता की पुढचा प्लॅन काय होईल ते, आता डायरेक्ट गणपती. हो नाही,
नाही, मध्ये काहीतरी जाऊ आपण, बघूया तोपर्यंत. सो
ठीक आहे. सो सध्या एंड करूया. Bye and do like, share and subscribe to our YouTube channel.
bye.
Please please subscribe करा, मी तुमच्या पाया पडते.
करा करा करा.
प्लीज प्लीज प्लीज. चलो बाय.
बाय.